कॅमेऱ्याच्या नावावर दे रे बाबा. अरे दादा, गुन्हेगारी वाढलीये, कॅमेऱ्याच्या द्या साहेब आम्हाला पैसे. सरकारला रुपये भीक तर द्या. आहे का साहेब? साळुंके साहेब, आलो आलो, एकच मिनिट फक्त. नाही नाही, एकच मिनिट, आलो. साहेबांना सांगू द्या मला. साहेबांच्या नावाने द्या की. साहेबांच्या नावाने ताई 1 रुपये, 1 रुपये, 1 रुपये.
पण 1 रुपया नाही घेऊ शकत.
10 रुपये, 5 रुपये. सरकारकडे पैसे नाहीत कॅमेरा लावायला. गुन्हेगारी वाढत चाललीये. सुतार साहेब, 10 रुपये द्या. सरकारच्या नावाने 10 रुपये द्या, महानगरपालिकेच्या नावाने 5 रुपये द्या, कोणतरी भीक द्या. द्या हो, द्या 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 द्या.
आहे, देते सरकार, करते सगळं.
अहो नाही सरकार करत, म्हणून तर आता मी गोळा करून देणार आहे सरकारला. ताई, सरकारला 1 रुपये द्या, 1 रुपये. हो, 1 रुपये सरकारला, 1 रुपये सरकारला, 1 रुपये. कॅमेरा बसवायचा. सरकारकडे पैसे नाहीत, भीक लागली सरकारला. लवकर द्या, सरकारला द्या, सरकारला पैसे द्या. भैया, सरकार के पास पैसा नहीं है. 1 रुपये. रिक्षा फोडतात, चोरी करतात.
फोडली.
1 रुपये द्या, 1 रुपये. सरकारला भीक लागली म्हणून सरकारला कॅमेरे हे पैसे भिकेचे गोळा करायचे, सरकारला द्यायचे. सरकारला 1 रुपये. Thank you. असेल तर द्या की, 1 रुपये दिला तरी महत्वाचा आहे आमदारांचा. तुमच्या प्रोटेक्शन मध्ये द्या. तुम्ही आमच्याकडनं लिहून घेतलंय तसं सगळं की बाबा मी काय दंगा करणार नाही. आणि लोक बी 4-5 बी नाही आणली, मी 4च आणली. तुमच्या प्रोटेक्शन मध्ये बघा. अहो माझ्यासाठी नाही, माझ्या घरात नाही लावायचा कॅमेरा, अप्पर इंद्रनगरच्या लोकांना लावायचा कॅमेरा. करा काहीतरी, आमदारांच्या दारात आलोय, द्या. पिसाळ साहेब.
बोला.
अहो द्या की.
काय देऊ? पैसे?
आमदारां पैसे पण द्या, पैसे पण द्या आणि आमदारांकडे घेऊन पण चला. असं करू नका. अप्पर इंद्रानगर लोकांचेच आमदार आहेत त्या, आमच्या लोकांनी केलंय मतदान त्यांना. चला, कुठे आहे आमदारांचं ऑफिस?
अर्ज करा, ऑफिस बंद आहे इथं काय.
नाही, वरच्या मजल्यावर ऑफिस आहे ना आमदार साहेबांचं. अरे सरकारच्या नावानं दे ग माये, सीसीटीव्ही लावण्याकरता पैसे दे ग माये. हे सरकारच्या नावानं पैसे दे ग माये. हे गोरगरीब लोकांच्या माये लेकरांच्या साठी पैसे दे ग माये. अरे सीसीटीव्ही साठी पैसे दे रे माये. आमदार ताई पैसे द्या हो आम्हाला. आमदार ताई सीसीटीव्ही साठी पैसे द्या हो आम्हाला. अहो आमदार ताई ऑफिस पाशी आलोय आम्ही, पैसे द्या हो. आमदार ताई सीसीटीव्ही साठी पैसे द्या हो आम्हाला. अहो अप्पर इंद्रनगर मध्ये सीसीटीव्ही लावायचे तो ताई. अहो पैसे द्या हो आमदार ताई. ओ महेश भाऊ, अहो 10 रुपये द्या, 10 रुपये. आपल्या अप्पर साठी 10 रुपये द्या. आमदार ताई पैसे द्या हो अप्पर साठी.
आमदार ताई, पैसे द्या हो अप्पर साठी. अहो द्या हो. शिसाळ साहेब बघा, आमदार ताईंकडनं भेटतात का 10 रुपये? ओ शिसाळ साहेब, आमदार ताईंकडनं भेटतात का बघा हो पैसे. द्या हो शिसाळ ताई. शिसाळ साहेब बघा, आमदार ताई द्या हो पैसे. मित्रांनो, आज आपण पर्वती मतदारसंघाच्या आमदार माधुरीताई मिसाळ यांच्या ऑफिस खाली आलो. इथं आमदारांच्या सुरक्षेच्या गाड्या आता तुम्ही बघितल्या असतील, इथं होत्या. पोलिसांना विनंती केली की आमदार ताईंकडे जाऊ द्या आणि पैसे मागू द्या अप्पर इंदिरानगरसाठी, तर पोलिसांनी आपल्याला मजाव केला, नाही येत म्हणून. आज या लाईव्हच्या माध्यमातून आमदार ताईंना विनंती करतो की तुम्ही आम्हाला अप्पर इंदिरानगरमध्ये सीसीटीव्ही लावण्याकरता कृपया करून पैसे द्या, नाहीतर अशीच भीक मागायची वेळ अप्पर इंदिरानगरमध्ये अनेक भागामध्ये लोकांना येऊ शकते. धन्यवाद. तर तुम्ही आम्हाला 1 रुपये मदत करा सरकारला द्यायला.
1 रुपया इकडे मदत केलेलं तिकडे मला 2 महिने
शॉर्ट पडल. बर मामा, सरकारला 1 रुपये द्या. हा, नाही देऊ शकत? सरकारला नाही देणार. आमच्या अप्पर इंदिरानगरच्या गरीब लोकांना द्या, तिथं गुन्हेगारी चालली आहे. हा, 1 रुपये सरकारला. सरकारच्या नावानं दे ग माये, सरकारच्या नावानं दे ग माये. हे भिकारी सरकार, पैसे नाही. कसे लावायचं कॅमेरा सरकार आमच्याकडं? गुन्हेगारी वाढली, आमच्या लोकांच्या अडचणी वाढल्यात. 1 रुपये दे दादा सरकारला. भीक मागितली सरकारसाठी, हे पैसे सरकारला देणार मी भीक मागून, आणि मग सरकार कॅमेरा लावणार. 1 रुपये, 1 रुपये, 1 रुपये लय नको, 1 रुपये दे बाबा. परवा अप्परला कोयता घेऊन लोक आली, ते 10 रुपये दिले मामा, धन्यवाद. ताई, 1 रुपये दे ग ताई. हे ताई, 1 रुपये दे ग. Thank you. सरकारच्या नावाने दे मित्रा काहीतरी दे यार, सरकारच्या नावाने. Thank you भाऊ, thank you.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.